Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा म्हणजे काय रे मोहन, हा म्हणलं राज उद्धव आलेत ना, हे बघा ही राज आणि उद्धव, हे बघा उद्धव त्या राजला म्हणजे इकडे ये माझ्या बाजूला राज, हसायला लागले. मी म्हणले त्या राजला तर तसं घ्या ना तुम्ही जवळ, कशाला बाबा असं लांब लांब करताय.
कोण बाळासाहेब ठाकरे असे मुंबईचे पोलीस म्हणतात. मुंबईचे पोलीस काय म्हणतात, कोण बाळासाहेब ठाकरे. आज ज्या पोलिसांना माहिती नाही अशा पोलिसांना जागेवर सस्पेंड करा.
Election Commission विरोधात आणि इलेक्शन कमिशनच्या मतदार याद्यांमध्ये असलेल्या गडबड विरोधात महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक मोर्चा आज आयोजित करण्यात आलेला आहे. यांचं असं म्हणणं आहे की जे इलेक्शन कमिशनच्या याद्या आहेत त्यात खूप गोंधळ आहे, नावांची फेरफार आहे आणि मुंबईच्या मेट्रो सिनेमापासून या मोर्चाची सुरुवात होणार आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे Raj Thackeray, त्यांचे वरिष्ठ नेते, तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे uddhav Thackeray, त्यांचे वरिष्ठ नेते, एनसीपी शरद पवार गटाकडनं शरद पवार आणि काँग्रेसकडनं त्यांचे वरिष्ठ नेते जे आहेत ते या ठिकाणी असणार आहे. तिथून या मोर्चाची सुरुवात होणार आहे आणि मुंबई महानगरपालिकेचं ऑफिस आहे थोड्या अंतरावर, तिथपर्यंत हा मोर्चा जाणार आहे. या ठिकाणी तीनही पक्ष, चारही पक्षांचे जे आहेत बॅनर या ठिकाणी लागलेले आहेत, झेंडे आपण पाहू शकता. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या पक्षांचे जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी जमण्यास सुरुवात झालेली आहे. असेच एक बाप लेक यांची जोडी आहे, कार्यकर्ते आहेत, एक एका प्रकारे यांना आपण भक्तच म्हणू शकतो, जे शिवसेना पक्षाचे गेल्या अनेक वर्षांपासून जे आहेत खंदे समर्थक आहेत. इतके मोठे समर्थक आहेत की त्यांनी त्यांच्या पूर्ण गाडीवर जे आहे शिवसेनेच्या सुरुवातीपासून ते आतापर्यंतचा प्रवासाचा एका प्रकारे एक त्यांनी जे आहे कथाच मांडलेली आहे. इतकंच नव्हे तर मोहन यादव आहेत आपल्याबरोबर, त्यांनी त्यांच्या मुलांची नावं जी आहेत ती उद्धव आणि Raj Thackeray यांच्यावर ठेवलेली आहेत. त्यांच्या एका मुलाचं नाव उद्धव यादव आहे तर दुसऱ्या मुलाचं नाव राज यादव आहे. आपण त्यांच्याशीच बातचीत करूया. सर, इतके वर्ष झाले दादा तुम्ही खंदे समर्थक आहात, काय सांगाल, कसा होता हा प्रवास? कधी बाळासाहेब ठाकरेंशी भेटलात का तुम्ही? त्यांचं काय म्हणणं होतं तुमच्या या सगळ्या याच्यावर?
नाही, माझं नाव आहे मोहन साहेबराव यादव. मी मूळचा दौंड तालुक्यात नांदगाव माझं गाव आहे. आत्ता मी केसनामध्ये राहतो. तर मी जेव्हा बाळासाहेबांना भेटलो तेव्हा बाळासाहेबांनी एवढं कौतुक केलं की माझं बी मन भरून गेलं, म्हणजे असं कौतुक केलं.
की असं झालंच नाही की बाबा बाळासाहेबांनी मला काही हे केलं नाही. आणि काही लोक म्हणले की बाळासाहेबांनी काही दिलं का तुला? अरे काय नको देऊ, बाळासाहेब खाली आले ना हेच माझ्यासाठी आणि आमच्या कुटुंबासाठी लय मोठं झालं आणि आमच्या गावासाठी बी. गाव बी म्हणलं बाळासाहेब खाली आले, लय मोठी म्हणजे भक्ती तुम्ही केली, ती तुमची भक्ती सक्षक झाली असे सांगितलं. म्हणून मला वाटलं, मी म्हणलं मरेपर्यंत मी बाळासाहेब जिथं उद्धवबांना बी सांगितलेलं आहे, जिथं तुमची सभा असेल तिथं मी शंभर टक्के येणार. दसरा मेळाव्याला नेहमी मी असतो, बाळासाहेबांची जयंती असती तिथं नेहमी असतो. हा, मी कुठलं काय झालं झालं अयोध्येला निसते का आमच्या गावचे सरपंच आहे, ज्येष्ठ शिवसैनिक आहे मिलिंद नाना हरगुडे, हो का, त्यांनी मला स्वतः सांगितलं होतं शिवसेनेचाच मुख्यमंत्री पाहिजे. हो का, शिवसेनेचाच मी मिलिंद नाना हरगुडे सरपंच आहे गावचे आमचे, संतोष हरगुडे, एस पी हरगुडे आणि प्रमोद भाऊ हरगुडे आणि धाडेलाचे सरपंच आहे विशाल हरगुडे म्हणून. हा, यांनी स्वतः सांगितलं.
तुम्ही तुमच्या मुलांची नावं पण uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या नावावर ठेवली आहेत.
हा, ही मध्ये जरा तुटक तुटक झालती ना, तर म्हणून म- मला जरा ही वाईट वाटलं की असं व्हायला नाही पाहिजे, आपल्या जवळ यायला पाहिजे. मी एक दिवस हे टेबल सीट घेऊन आलतो, मग दोन्ही मुलांनी उद्धव साहेब घरात बसले होते, नुसते मी पाहिलं तर त्यांनी दार उघडलं आणि मी म्हणलं काय करताय, या ना बाहेर. हा म्हणजे काय रे मोहन, हा म्हणलं राज उद्धव आलेत ना, हे बघा ही राज आणि उद्धव, बघा उद्धव त्या राजला म्हणजे इकडे ये माझ्या बाजूला, राज हसायला लागले. मी म्हणले त्या राजला तर तसं घ्या ना तुम्ही जवळ, कशाला बाबा असं लांब लांब करताय, नुसते हसता हसायची साहेब.
वडिलांच्या वडिलांच्या भूमिकेकडे तुम्ही कसं पाहता? तुम्ही स्वतः त्यात आता सामील झाला, तितक्या वर्षांपासून ते खंदे समर्थक राहिलेले आहेत आणि तुम्ही आता एक खंदे समर्थक म्हणून तुमची सुरुवात झालेली आहे, कसं पाहता?
माझं नाव उद्धवजी या- यादव आहे. गेले तीस वर्षापासून हे पक्षाचं काम करत आहे आणि आजपर्यंत बाळासाहेबांची भक्ती म्हणजे सगळे मोठी ही भक्ती आणि ह्या भक्तीचं मोठं योगदान जर म्हणलं तर हे सगळं श्रेय ठाकरे परिवाराला जातं आणि बाळासाहेबांना जातं, कारण की ह्या भक्तीचं लय मोठं अ, योगदान आहे. आणि आज विषय जर सांगायचा असेल हा सत्याचा, तर हे आज सत्य होणारच. आणि सगळ्या ह्याच्यात घोळ आहे. घोळ असा नाही की माझ्या केसनंद गावात बी एकशे अठ्ठ्याऐंशी हे लोक आहे, ते तिथं बऱ्याच घोळ झालेला आहे. म्हणजे असं जर प्रत्येक गावात जर काढलं तर महाराष्ट्रात किती असन, राज्यात किती असन, देशात किती असन? अरे चाललंय काय नेमकं? कुठंच काय नाही. शेतकऱ्यांच्या एवढ्या आत्महत्या होत्यात, काय होतंय, अजिबात कुणच कुठं लक्ष द्यायना. आणि माणूस गेलेला कसा माणूस जिवंत होईल? आणि आजपर्यंत आम्ही मातोश्रीला कधी गेलो, कुठे एक चार रुपये कधी मागितले नाही. शिवसैनिक हे सगळ्यात मोठं पद आहे. शिवसैनिक हे सगळ्यात मोठं पद आहे. पदाची आशा आजपर्यंत मी तीस वर्षात कधी साहेबांकडे बी केली नाही आणि कधी करणार बी नाही.
पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे मोर्चाला आणि सांगितलं की जर मोर्चा काढला तर कारवाई करण्यात येईल. पोलिसांच्या भूमिकेकडे कसं पाहता?
बाळासाहेबांच्या मोर्चासाठी जर असे जर हे व्हायला लागले हो तर पोलिसांना आता काय बोलायचं? आणि काही पोलिसांनी असे बी मा- माझ्या ह्या रथाला बी मागं दोन चार वेळा हे झालं, कोण बाळासाहेब ठाकरे असे मुंबईचे पोलीस म्हणतात.
मुंबईचे पोलीस काय म्हणतात, कोण बाळासाहेब ठाकरे? अरे ज्या पोलिसांना माहिती नाही अशा पोलिसांना जागेवर सस्पेंड करा. बाळासाहेब ठाकरे माहित नाही? अरे परदेशात नाही, परदेशातून लोक साहेबांना भेटायची. अटल बिहारी वाजपेयी सारख्या माणसांना कळलं की बाळासाहेब ठाकरेंची काय पावर आहे. आणि ह्या नेत्यांना काय समजतात? कोण पोलीस? किती भ्रष्टाचार चाललाय, कोट्याधीश रुपयांचा भ्रष्टाचार आहे. अधिकाऱ्यांच्या घरी धाडी घाला म्हणाव, काय होतंय? कोट्याधीश रुपयांची माया घावन आणि कोण बाळासाहेब ठाकरे म्हणतात पोलीस अधिकारी. हे सगळ्यात चुकीचं आहे. आणि बाळासाहेबांच्या नाही, ह्या जगात कुठेही उद्धव साहेब जिथं मोर्चा जिथं भ्रष्टाचार असन मोर्चा काढणार. परवानगी काय आहे? परवानगी असं काय आम्ही काय जे काय हे करायला आलोय काय?
पोलिसाबद्दल तुम्हाला जर काय विचारायचं असेल मला मला विचारा. ज्या टायमाला मी अयोध्येमध्ये गेलतो तर कमीत कमी तिथं डी वाय एस पी म्हणजे एस पी होते, आय जी होते, हे महासंचालक बघा, ती पंचवीस गाड्या घेऊन रात्री एक वाजता आलते तिथं.
महासंचालक उत्तर प्रदेश
ही गाडी बघून, गाडी पाहिल्यानंतर तिथं मी लॉजला राहिला होतो आणि समोरच पोलीस स्टेशन होतं. तर त्यांनी फोन केला पोलिसांनी आणि डायरेक्ट I जीला फोन केला की बंबई से दो आदमी आया है, हाँ क्या लेके आया म्हणले. तर त्यांनी विचारलं क्या लेके आया, म्हणले बाईक लेके आया है. म्हणजे कोणसा बाईक आहे? तर ते यांनी सांगितलं हिंदुस्तान में बाईक ही नाही, ऐसा बाईक आहे. हा, म्हणून ती दोनशे दोनशे जवळजवळ पोलीस घेऊन माझ्यापाशी आलते.
महासंचालक.
अक्षरशः महासंचालक येऊन ती म्हणले आपको शेम साहब पहचानते क्या? हा, म्हणले कल देखे नीचे उतरेगा. हा, तर ही जेव्हा उतरले तर ते हादरले. त्यांनी सुद्धा माझ्या संग एस पी, तिथले एस पी त्यांनी माझ्या संग फोटो काढलाय सगळा. आणि मी मुंबईमध्ये कितीतरी वेळा आलो तर मी तुम- अशी गाडी लावली ना तिथं मातोश्री राहायला, म्हणजे ए काढ बा- बाजूला, हा जयंतीला येतो काय म्हणतात, बाजूला काढ. अहो म्हणजे साहेबांची गाडी, कोण साहेब? अहो बाळासाहेबांची गाडी, कोण बाळासाहेब? असे पोलीस मुंबई मुंबईचे म्हणतात. मी उद्धव साहेबांना बी सांगितलंय, दोन तीन माझे हिडीव बी आहेत तिथं. हा, पण हे असं म्हणून आहे त्यांनी. आणि आता तुम्ही म्हणता ना की मोर्चाला परमिशन नाही. अहो बाळासाहेबांना जर परमिशन लागती म्हणल्यानंतर मग कसली मुंबई म्हणायची सांगा तुम्ही. हा.
अ, निश्चितच तर अ, पोलिसांच्या भूमिकेकडे तर या मोर्चा संदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण अ, जे त्यांचे समर्थक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडनं केले जात आहेत. मात्र पोलिसांनी सध्या या मोर्चाला जे आहे परवानगी नाकारलेली आहे. अ, पोलिसांकडनं सांगण्यात आलेलं आहे की कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अ, परवानगी नाकारण्यात येत आहे. मात्र तरी सुद्धा जर मोर्चा हा काढण्यात आला तर जे नेते आहेत त्यांच्यावर जे अ, नियम असतील, जे कायदे असतील त्यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. अद्याप तरी अ, या नेत्यांकडनं किंवा यांच्या पक्षांकडनं कुठचीही अधिकृत भूमिका आलेली नाही आहे. मात्र ही जर हा मोर्चा निघतो तर या नेत्यांवर पोलिसांकडनं काय कारवाई होते तेही पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन महेश मोरे, दीपेश त्रिपाठी, Mumbai Tak साठी मुंबई.